बळीराजासाठी रविकांत तुपकरांचा वाढदिवशी एल्गार. राजकीय नेते पदाधिकाऱ्यांसाठी वाढदिवस म्हणजे जल्लोषाची मोठी पर्वणीच असते. बडेजाव आणि थाटमाट काही औरच असतो. मात्र शेतकरी नेते रविकांत तुपकर त्याला अपवाद ठरले आहेत. वाढदिवशी कुठलाही आनंदोत्सव साजरा न करता शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आपल्या घराच्या अंगणातच तुपकर यांनी पत्नी, आई, वडील, मुले आणि बहिणींसह तेरा मे रोजी जन्मदिनी लाक्षणिक अन्नत्याग आंदोलन केले. जगाच्या पोशिंद्यासाठी केलेला हा एल्गार अधिक तीव्र करण्यासाठी शेतकरी देखील मोठ्या संख्येने आंदोलनस्थळी दाखल झाले. राज्याच्या कानाकोपऱ्यातूनही कास्तकार आल्याने या आंदोलनाला मोठी ताकद मिळाली. या आंदोलनाच्या माध्यमातून तुपकर कुटुंबियांनी शेतकऱ्यांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. वाढदिवस हा आनंदाचा उत्सव म्हणून साजरा केला जातो, पण रविकांत तुपकर यांनी वाढदिवशी कुठलेही हार तुरे सत्कार न स्वीकारता आजचा जन्मदिन शेतकरी आणि सर्वसामान्यांसाठी समर्पित केला. शेतकऱ्यांना अडचणीतून बाहेर काढण्यासाठी शेतकऱ्यांसाठी जगणारा नेता म्हणून रविकांत तुपकर यांची ओळख आहे. शेतकऱ्यांवर त्यांनी अक्षरशः जीव ओवाळून टाकला आहे. जगेल तर शेतकऱ्यांसाठी आणि मरेल तर शेतकऱ्यांसाठी या ध्येयाने जगणारे रविकांत तुपकर हे वाढदिवस साजरा न करता विविध मागण्यांसाठी अन्नत्यागाला बसले. वाढदिवशी आंदोलन करणारे रविकांत तुपकर हे राज्यभरातून एकमेव नेते ठरल्याच्या प्रतिक्रिया सर्वसामान्यांमधून व्यक्त होत आहे. पहलगाम हल्ल्यात सव्वीस निरपराध नागरिकांचा बळी गेला आहे. त्यातच दिवसाला दहा शेतकरी आत्महत्या करीत आहेत. शेतमालाला भाव नाही, शेतकरी कर्जाच्या बोजाखाली दबला आहे. बँकांनी होल्ड लावले आहे. सक्तीने कर्जवसुली सुरू आहे. अनेक शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहेत. शेतकरी प्रचंड अडचणीतून जातोय. तरुण अस्वस्थ आहे. देशातील वातावरण अस्थिर आहे. अशा पार्श्वभूमीवर वाढदिवस साजरा करण्याचा विचारही मनाला पटत नसल्याने शेतकरी आणि सर्वसामान्यांचे हित जपण्यासाठी आपण आजचा हा लढा उभारल्याचे रविकांत तुपकर यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधताना बोलत होते.
आज तेरा मे दोन हजार पंचवीस, तेरा मेला माझा जन्मदिवस असतो. हा जन्मदिवस मी कधी साजरा करत नाही. बॅनरबाजी नाही, पोस्टरबाजी नाही, कुठलाही आवाज तर व्हिडीस प्रदर्शन मी कधी करत नाही. आणि यावेळेस तर शेतकऱ्यांची परिस्थिती एवढी वाईट आहे की रोज दहा शेतकरी आत्महत्या करतायत, जवान आपले शहीद झालेले आहेत, पर्यटकांवर पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी गोळीबार करून त्यांना ठार मारलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये जवानांना, पर्यटकांनाही आदरांजली व्यक्त करण्याच्या भावनेने आणि शेतकऱ्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याच्या भावनेपोटी मी सकाळी नऊ वाजेपासून रात्रीच्या नऊ वाजेपर्यंत माझ्या निवासस्थानी निवासस्थानामध्ये अंगणामध्ये आज एक दिवसाचं उपोषण करतो आहे. यातून सरकारचं आम्हाला लक्ष वेधायचं आहे. यामध्ये प्रामुख्यानं सरकारनं कर्जमुक्तीचं दिलेलं आश्वासन पाळलं पाहिजे, कर्जमुक्त सरसकट केलं पाहिजे, हक्काचा पीक विमा अनेक शेतकऱ्यांना मिळाला नाही तो पूर्ण मिळाला पाहिजे, नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, जंगली जनावरांचा त्रास होतो म्हणून शेतीला मजबूत कंपाऊंड करून मिळालं पाहिजे, या मागण्या, सोयाबीन कापसाला भाव फरक मिळाला पाहिजे, उसाला एक रकमी एफ आर पी मिळाली पाहिजे, दुधाला दर मिळाला पाहिजे, कांद्याला दर मिळाला पाहिजे, या सगळ्या मागण्या घेऊन सरकारचं लक्ष आज आम्हाला वेधायचं आहे. आणि दुसऱ्या बाजूला शहीद जवानांप्रती आणि दहशतवाद्यांकडून ठार झालेल्या पर्यटकांप्रती आदरांजली व्यक्त करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही दिवसभर आम जन्मदिवसाच्या दिवशी इथं बसणार आहे, उपवास करतो आहे आणि मोठ्या संख्येने शेतकरी या उपवास आंदोलनाला पाठिंबा द्यायला येतात. हे ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. सरकार जर शेतकऱ्यांना गृहीत धरायचा प्रयत्न करत असेल तर आजचं आंदोलन हे ट्रेलर आहे. उद्यापासून मी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर निघालेलो आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये मेळावे घेऊन शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करणं आणि या महाराष्ट्रामध्ये भविष्यात लवकरच असं मोठं आंदोलन आम्ही उभं करणार आहे. सरकारच्या बुडाखाली आग लावू, या सरकारला सळो का पळो करू सोडल्याशिवाय राहणार नाही. राज्यकर्त्यांना या महाराष्ट्रातला शेतकरी फिरणं मुश्किल करेल अशा पद्धतीचा वणवा आंदोलनाचा या महाराष्ट्रामध्ये आता भविष्य काळामध्ये पेटणार आहे आणि त्याची आज चुणूक आहे. आज शेतकऱ्यांची बैठक घेऊन त्याचा निर्धार आज या ठिकाणी आम्ही केलेला आहे.